अमरावती येथील गर्ल्स हायस्कूल चौकात ST बसची वाट पाहत असलेल्या एका शाळकरी मुलीला दुचाकीवर एका युवकाने लिफ्ट देऊन रस्त्याने जात असताना त्याच्या अंगातील हैवानियत जागी झाली. मग त्याने दुचाकी जंगलात नेऊन जबरदस्तीने मुलीवर अतिप्रसंग केल्याची धक्कादायक घटना शनिवारी रात्री उघडकीस आली. या घटनेत कुर्हा पोलिसांनी रमेश गोरे वय वर्ष 25 राहणार मार्डी येथील युवकावर गुन्हा दाखल करून अटक केली. पीडित अल्पवयीन मुलगी अमरावती येथे 10व्या वर्गात शिक्षण घेत असून दररोज अमरावतीला ST बसने ये जा करते. शनिवारी 24 ऑगस्टला शाळा सुटल्यानंतर ती सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास गर्ल्स हायस्कूल चौकात एकटीच ST बसची वाट पाहत उभी होती. दरम्यान महेश गोरे याच मार्गाने दुचाकीने जात होता. तेव्हा त्याने त्या मुलीला पाहून तिची चौकशी केली आणि तिला विश्वासात घेऊन गावात सोडून देतो म्हणून तिला दुचाकीवर बसविले आणि दोघे मार्डी रोडने जात असताना त्याने त्याच्या मनात वेगवेगळे विचार येऊन त्याने मार्डी गाव येण्याच्या अगोदर चिखली पाधन रस्त्याने गाडी जंगलात नेली व तिच्यावर अतिप्रसंग केला. रात्री 8 वाजून सुद्धा घरी मुलगी आली नसल्याने तिचे वडील तिच्या शोधात होते. दरम्यान त्यांना चिखली पादन रस्त्याच्या दिशेने मुलीचा आरडाओरडा करण्याचा आवाज आल्यामुळे त्यांनी त्या दिशेने धाव घेतली असता मुलगी रक्ताच्या थारोळ्यात दिसताच वडिलांनी महेशला पकडून चांगला चोप दिला आणि त्याला कुर्हा पोलिसांच्या ताब्यात दिले. कुर्हा पोलिसांनी पीडितेच्या तक्रारीवरून युवकावर गुन्हा दाखल करून अटक केली. पुढील तपास कुर्हा पोलीस करीत आहे. Ramchandra Mundane, the sting operation news, Tiwsa.